मित्रांनो नमस्कार. महत्वाची बातमी मुंबई शहरातून आणि महाराष्ट्राच्या राजधानीतून. भारतीय जनता पार्टीने अखेर शिंदे गटाचा आणि अजित पवार गटाचा काढला काटा, सत्तेच्या बाहेर फेकण्याची पहिली पायरी अखेर पार. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये तब्बल 7,000च्या वरती पदाधिकाऱ्यांचे जाहीर प्रवेश. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवलीसह महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या शहरांमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सगळ्यात मोठं बळ, तर शिंदे सेना पडली उघड्यावरती, भाजपची देखील उडाली झोप. महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी प्रचंड मोठी नाराजी, तर याचा फायदा थेट उद्धव ठाकरेंना, निवडणुकीवरती देखील होणार मोठा परिणाम. बातमी महत्वाची, तुमच्या आमच्या कामाची. शिवसैनिकांचा मुंबईमध्ये जल्लोष सुरू. आपण जर शिवसैनिक असाल तर नक्कीच जल्लोषात सामील होऊन आपण खाली प्रतिक्रियामध्ये स्वतःचं नाव, स्वतःच्या जिल्ह्याचं नाव आणि कडवट शिवसैनिक असं लिहायला देखील विसरू नका. महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागातून शिवसैनिक आज उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे ते आपणा सर्वांना माहीत पडेल. आता जाऊया आपण आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. महाराष्ट्रामध्ये आज फॉर्म भरायची तारीख होती शेवटची आणि याच दिवशी धक्क्यावर धक्के देण्यास ठाकरेंना मोठं यश आलंय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजपपेक्षा जास्त सर्वाधिक 163 जागांवरती उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लढत आहे. दुसरीकडे शिंदे गटाला फक्त 90 जागा मिळाल्यात आणि म्हणतात की आम्ही महापौर बनवायचं. मित्रांनो, परंतु इकडे उद्धव ठाकरेंनी एकाच दगडात तीन पक्षी मारलेत. मुंबई महानगरपालिकेवरती कब्जा करण्याच्या दृष्टीनं ठाकरेंनी ही आखलेली रणनीती ना भाजपला कळली ना शिंदेना कळली. मात्र असंख्य पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते आणि हे माजी नगरसेवक आणि स्टँडिंग नगरसेवक या सगळ्यांना घेऊन मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, नवी मुंबई या सगळ्या भागात भाजपला आणि शिंदेच्या शिवसेनेला भगदाड पाडण्यात ठाकरेंना मात्र मोठं यश आल्याची चर्चा मुंबई आणि नवी मुंबईच्या परिसरामध्ये सुरू झाली आहे. ते देखील आपण आता पाहणारच आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही घडणार नाही अशी कोणतीच गोष्ट नाही, मात्र सध्याच्या घडीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून घडणारा सगळ्यात मोठा हा आनंद उत्सव जल्लोष सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा म्हणावा लागेल.
उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईमध्ये फुल फॉर्ममध्ये असल्याचं चित्र आपल्याला प्रथम दर्शन दिसलं. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईवरती राज्य करणार अशा प्रकारचा अहवाल ठाकरेंच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंना दिला होता. कोणकोणत्या वार्डातून कोणकोणते उमेदवार जिंकतील असा देखील अहवाल उद्धव ठाकरेंना मिळाला होता. या सगळ्या घडामोडींमुळे मित्रांनो, मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची किमया भाजपलाही कळली आणि शिंदे सेनेची झोप उडाली. मुंबईत आज झालेले पक्षप्रवेश उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय महत्वाचे आहेत. या प्रवेशाचा जवळजवळ 10 ते 13 जागांवरती प्रभाव पडतोय आणि थेट या सत्तेच्या महत्वाच्यासाठी जागा येणाऱ्या जागा उद्धव ठाकरेंना खूप महत्वाच्या वाटतायत. शेवटी एक एक जागा महत्वाची आहे, परंतु कोण कोण आता केलाय प्रवेश ते देखील आपण जाणून घेऊया. मुंबईमध्ये सुरुवातीला मित्रांनो, शिंदे गटाच्या 6 नगरसेवकांनी तिकीट न मिळाल्यामुळे नाराजीतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आज दुपारी 1:30 वाजता मुंबईमध्ये प्रवेश केले. तर त्याच्या अगोदर काल देखील 4 नगरसेवकांनी, भाजपच्या 1 आणि शिंदे सेनेच्या 2 अशा 4 नगरसेवकांनी काल देखील प्रवेश केले होते. एकंदरीत सांगायचं म्हटलं तर मुंबईतून 10 शिवसैनिक नगरसेवक. तर मित्रांनो, त्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंची ताकद पुन्हा एकदा कमालीने वाढल्याचं मुंबईमध्ये पाहिलंय. मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना एकटी पडली असं कधीच नाही आणि कुठे झालं नाही. उद्धव ठाकरेंनी मनसेला बरोबर कमी जागा दिल्या, 52 जागांवरती मनसेला यश आलं. परंतु मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये दोघे बंधू सत्तेवरती बसण्यास त्यांनी खूप मोठी स्ट्रॅटजी मुंबईत आखल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. दुसरीकडे आपण जर पाहिलं गेलं तर मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईतूनच जवळजवळ 7,000 वेगवेगळ्या प्रभागातून पदाधिकाऱ्यांनी जाहीर प्रवेश केल्याचं समजतंय. कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, ठाणे या देखील प्रभागातून एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातून देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येणाऱ्यांची संख्या प्रचंड वाढली आहे आणि अजून हे प्रवेश उद्या आणि परवा होतील असं शिवसेनेच्या सूत्रांनी देखील सांगितलंय. त्यामुळे मित्रांनो, 7च्या वरती पदाधिकारी, हजारो शिवसैनिक आणि 10 महत्वाचे नगरसेवक, त्यानंतर उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपमहापौर असे देखील मुंबईत बहुतांश जणांनी शिंदे सेनेची साथ सोडत उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या घडामोडी मित्रांनो मुंबई आणि आसपासच्या प्रदेशातील. मात्र शिंदे सेनेला ठाण्यातच मोठं भगदाड पडण्यात यश आलंय. म्हणजेच उद्धव ठाकरेंनी शिंदेना ठाण्यात खिंडीत पकडलंय. ठाण्यामध्ये त्यांचा पराभव होईलच, परंतु मुंबईत देखील शिंदे सेनेला कुठेही जाता येणार नाही, त्यांचा पराभव निश्चित असल्याचं उद्धव ठाकरेंच्या नेत्यांनी कालच स्पष्ट केलंय. आणि आज मित्रांनो, मुंबईमधलं वातावरण बदललं गेलं.
एकाच फॉर्म भरायच्या दिवशी उद्धव ठाकरेंनी मुंबईत मैदान मारल्याची चर्चा आत्ता सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंनी तिकिटांचं वाटप करताना पद्धतशीरपणे अतिशय मायक्रो प्लॅनिंग करत तिकीटं वाटले असून त्याचा फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत झाल्याचं सध्या समजतंय. मुंबईची नस न नस, नाडी न नाडी माहीत असलेले आदित्य ठाकरे यांनी लोकांना कोण हवे आणि कोण नको याचा तीव्रपणे अभ्यास गेल्या 6 महिन्यामध्ये केला होता. त्या अभ्यासाला अनुसरूनच उद्धव ठाकरेंनी मनसेकडून ते आपल्या जागा आपल्याकडे फिक्स करून घेतल्यात आणि पुन्हा एकदा त्याच जागांवरती दावा करत तिथे आपला विजय 100% होणार असं आदित्य ठाकरेंना देखील माहीत होते. म्हणून मित्रांनो, मुंबईच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची किमया आता कुणालाही न समजणारी आहे. ठाकरेंनी बहुतांश ठिकाणी जबरदस्त प्लॅनिंग करत हे यश मिळवण्याच्या जवळ ठाकरे पोहोचतील असा प्राथमिक अंदाज सध्या मुंबईत बांधला जात आहे. दुसरीकडे मित्रांनो, अजून माजी आमदार आणि माजी मंत्री देखील उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी तयार आहेत. मुंबईतून हे प्रवेश कधी होत आहेत त्याची लवकरच लवकरच वेळ आपल्याला समजेल. मात्र उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना अजून खूप लोकांना प्रवेश देईल आणि ते लोक देखील ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आतुर आहेत असं शिवसेनेने सांगितलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांना सगळ्यात मोठं यश मुंबई महानगरपालिका ताब्यात येऊ शकते. दुसरीकडे पुणे, नाशिक, नवी मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली या देखील महापालिकांमध्ये उद्धव ठाकरेंचं, राज ठाकरेंचं वजन वाढून सत्तेच्या जवळ ठाकरे पोहोचू शकतात असा अंदाज सध्या मुंबईतून बांधला जात आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंसाठी, शिवसेनेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आपण दोन्ही बंधूंच्या पाठीमागे पुढील 15 दिवस राहणार का? राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंच्या पाठीमागे राहत असाल तर खाली नक्कीच प्रतिक्रिया द्या आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव लिहायला विसरू नका. धन्यवाद.